आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
भडगाव नगरपालिकेला नवी महिला मुख्याधिकारी म्हणून स्वलिहा मालगावे यांनी पदभार स्वीकारला. नियुक्तीमुळे नगरपालिकेच्या प्रशासनात नवा उत्साह निर्माण झाला असून विकासकामांना गती मिळण्याची अपेक्षा आहे. स्वलिहा मालगावे यांनी पारदर्शकता व नागरिक केंद्रित धोरणांवर भर देण्याची भूमिका स्पष्ट केली. शहरातील मूलभूत सुविधांच्या उन्नतीसाठी ठोस पावलं उचलण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. स्थानिक नागरिक व लोकप्रतिनिधींनी त्यांच्या स्वागताबरोबरच अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे विभागीय संपादक श्याम जाधव सर, भडगाव, जळगाव.
नमस्कार, मी सॉलिहा मालगावे. मी यापूर्वी उपायुक्त धुळे महानगरपालिका म्हणून काम केलेलं आहे आणि आता मी भडगाव येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जॉईन झालेले आहे.
आणि आपण चार्ज घेतल्यानंतर आमच्या भडगाववासियांसाठी असं विकासाचं कोणतं विजन ठेवलेलं आहे, त्या संदर्भात आपण विकास करू इच्छित आहात?
आपला एक सध्याचा महत्त्वाचा अजेंडा हा आहे की या निवडणुका ज्या आहेत त्या एकदम पारदर्शकपणे आणि एकदम आम्ही सक्षमपणे पार पाडू अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यासाठी आत्ता सध्या आमचा फोकस तोच आहे, निवडणुका व्यवस्थितरित्या पार पाडणे, निर्विघ्नपणे पार पाडणे. आणि आपला निवडणुका हा हे लोकशाहीचा उत्सव असतो. त्यामुळे याच्यातून लोकशाही कशी भिनेल सगळ्यांच्या या शहराच्या याच्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही थोडा प्रयत्न करतोय. आणि आत्ता सध्याचा जो फोकस आहे, विकासाचा जो विषय आहे तो निवडणुकीच्या नंतरचा आहे, कारण निवडणुकीनंतर जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निर्णय घेणारी जी आपली बॉडी आहे, जनरल बॉडी आणि नगराध्यक्ष जे आहेत, जे लोकनियुक्त असणार आहेत, ते येतील तेव्हा तर खरा विकास होणारच आहे लोकशाहीच्या मार्गाने. पण आत्ता निवडणुका पार पाडणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
बरोबर.